मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी काटेकोरपणे नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा बैठकीत दिल्या.
राज्य शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं रूपरेषा ठरवण्यात येत आहे. तर ग्रामीण भागासाठी जिल्हा परिषद, सोलापूर शहरासाठी महापालिका, तर नगरपालिका क्षेत्रासाठी सर्व संबंधित नगरपालिकांनी या योजनेत जास्तीत जास्त पात्र महिला लाभार्थी सहभागी होण्यासाठी जनजागृती तसंच अर्ज दाखल करण्याची माहिती आणि कागदपत्राच्या अनुषंगानं योग्य ते मार्गदर्शन करावं असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन भवन इथल्या सभागृहात आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यासाठी रूपरेषा तयार करण्याच्या अनुषंगानं ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी आर बी काटकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास प्रसाद मिरकले, बालविकास प्रकल्प अधिकारी विजय खोमणे तसंच तहसीलदार आणि नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी या योजनेसंदर्भात सविस्तर अशी चर्चा करताना एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी सर्व संबंधितांनी दक्षता घ्यावी अशा सूचना देखील त्यांनी दिल्या.